मला काय बोलवतो म्हणा ह्याक नाही मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला ओबीसीचं खायचं आणि तू काय खातूर बंजारा समाजाचं? तू दिसतो का त्यांसारखा? कोणाला म्हणतो मी तो यासारखा दिसतो? आम्ही एकच, तुम्ही तसे दिसता का?
त्यात पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं, मी शांत राहिलो, काही केलं नसताना मला शिव्या खाल्ल्या, मला टार्गेट केलं काही लोकांनी.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका, तुम्हाला खरं सांगतो. त्याला एकदा सांगतो माया नादी लागू नको, आणखीन तो आले देवावर होईल मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुला नीट राहायचं. तू दादा आणि फादा मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाड लपव तसले धंदे नसतात मायापाशी. आणि छक्के म्हणजे माझ्या संग खेळू नको, तू चांगल्या चांगल्या नेत्या संग घे. आणि तो यामुळे Ajit Pawar सुद्धा कार्यक्रम लावीन मी. मी जर तरायला लागलो ना, हा मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत. मग
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ऐकून घेतोय, शहाणपणा करायचा नाही उगाच. आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघाडे करा मोठं, पळा ना मराठ्या हो, पळा त्याच्या मागं. आता कोण कोण तिकडून उभा राहत आहे ना बघतोच ना आम्ही बी. आता जो ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव ते ते शिटच पाडितो आता आम्ही.
धनंजय
मग मराठ्याचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा. अरे आपल्या लेकराला आरक्षण द्यायला विरोध करायला येते, लाजा वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला. हां, त्यांचं कोण काम करता.